ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण माहूरच्या एका ब्राह्मण स्त्रीच्या पतीला श्री गुरूंनी कसे जीवनदान दिले ती कथा ऐकूया. माहूरला गोपीनाथ नावाचा एक श्रीमंत ब्राह्मण राहत होता. त्याला पुत्र होऊन मरायचे म्हणून त्या दोघा पतीपत्नींनी दत्तात्रेयांची आराधना केली. पुढे त्यांना एक मुलगा झाला. त्याचे त्यांनी दत्त असे नाव ठेवले. मोठ्या प्रेमाने मुलाला वाढवले. 5 वर्षांचा झाल्यावर मुंज केली. 12व्या वर्षी लग्न करून दिले. अतिसुंदर अशी नवरी घरी आणली. नवरा बायको एकाच वयाचे होते. सासू सासऱ्यांवर तिचे अतिशय प्रेम होते. असे ते दोघे 16 वर्षांचे झाले. एकमेकांवर प्रेम करणारे, एक क्षणभरही एकमेकाला ते विसरायचे नाही. पुढे त्या पुरुषाला एक रोग झाला. अनेक औषधे दिली पण बरे वाटले नाही. त्याला अन्न पचायचे नाही. नेहमी उपवास घडायचे. त्याची पत्नी पण त्याच्यावरच्या प्रेमाने अन्न घ्यायची नाही. पतीला जे औषध द्यायची तेच स्वतः पण घ्यायची. अशा प्रकारे 3 वर्ष झाली. रोग क्षयरोगावर गेला. पती क्षीण झाला. तशीच ती पतिव्रता पण अबला क्षीण झाली. त्याच्या चरणाचे तीर्थ घेऊन ती काळकंठीत होती. त्याच्या देहाला वास यायचा. वैद्यसुद्धा त्याच्याजवळ यायचे नाहीत. पण ती पतिव्रता क्षणभरही त्याच्यापासून दूर राहायची नाही. जितके अन्न पतीला द्यायची तेवढेच घास आणि औषध स्वतः घ्यायची. आई, वडील, भाऊ, बहीण, नातेवाईक तिला समजावून सांगायचे, पण ती कोणाचेच ऐकायची नाही. दिव्य वस्त्र, दागिने यांचा तिने त्याग केला. दोघांचे आई वडील श्रीमंत होते. त्यांच्याकडे बघून त्यांना खूप दुःख वाटायचे. अनेक जप, अनुष्ठाने, मंत्र, तंत्र, होम, हवन, ब्राह्मण भोजन केले, पण गुण येत नव्हता. अनेक वैद्य झाले, त्यांची दिव्य औषधे झाली. ज्योतिषांना विचारलं, कुळदेवतांची पूजा केली, पण मुलाला बरे वाटत नव्हते. वैद्य म्हणाले, आता माणसाचे प्रयत्न संपले. शिवशंकरांनी वाचवलं तरच काहीतरी चमत्कार होऊ शकेल. माता पिता दत्तात्रेयांना शरण गेले. त्यांचा तो शोक ऐकून पुत्र त्यांची समजूत काढू लागला.
मी तुमच्या पोटी येऊन तुम्हाला दुःखच दिले. जे काही होणार ती परमेश्वराची इच्छा. आपले ऋणानुबंध एवढेच होते. पत्नीला म्हणाला, पूर्वजन्मीचे काहीतरी वैर साधण्यासाठी मी तुझा पती झालो. माझ्यासाठी तू खूप कष्ट घेतलेस. तुला वाटले तर इथे राहा, नाहीतर आपल्या घरी जा. माझ्या स्पर्शाने तुझे आहेव पण टिकणार नाही. असे पतीचे बोलणे ऐकून तिला मूर्छा आली. त्यातून जागी झाल्यावर ती पतीला म्हणाली, असे म्हणू नका. जिथे तुम्ही तिथे मी असेन. मी सती जाईन. त्या दोघांचं ते बोलणे ऐकून आई वडील दुःखी झाले. तेव्हा तिने सासू सासऱ्यांची समजूत काढून म्हटले, दुःख करू नका, माझा पती वाचेल. मी असे ऐकले आहे, गाणगापूरला नरसिंह सरस्वती प्रत्यक्ष शिवप्रभूंचे अवतार आहेत. मला पतीला घेऊन त्यांच्या दर्शनाला जायची परवानगी द्या. तेव्हा सासू सासऱ्यांना ते पटले. त्यांनी त्यांची जाण्याची सर्व तयारी केली. मुलासाठी डोली केली. सुनेला सौभाग्य स्थिर राहण्याचा, अखंड सौभाग्याचा आशीर्वाद दिला. अशी पतीला घेऊन मार्गक्रमण करत करत ती पतिव्रता गाणगापूरला आली. रस्त्यात त्या मुलाला कफ, वात, पित्ताचा प्रकोप झाला. गावाजवळ आल्यावर श्रीगुरु कुठे आहेत म्हणून चौकशी केली तर ते संगमावर आहेत असे समजले. तेव्हा तिकडे दर्शनाला जायचे म्हणून पतीजवळ आली तर त्याच वेळी त्याचा प्राण गेला. ते पाहून ती मोठ्याने शोक करू लागली. सुरी घेऊन भोगसून घ्यायला लागली. गावातल्या लोकांनी तिला सावरले. अनेक प्रकारे दुःख करून आपल्या नशिबाला दोष देत होती. आजूबाजूचे लोक तिची समजूत काढत होते. खूप आशा करून एवढ्या लांब आले. लहानपणी गौरीहराची, विवाहानंतर मंगळागौरीची पूजा केली. अनेक व्रते वैकल्य केली. ती सर्व वाया गेली. आई वडील सासू सासऱ्यांना सोडून दूर आणले. अंतकाळी त्यांची भेटसुद्धा घडली नाही म्हणून स्वतःलाच दोष देऊ लागली. आता तुमच्याशिवाय मी कसे जगू? मी राक्षसीन, पापी नाही असे म्हणून मोठे दुःख करत असतानाच रुद्राक्षमाळा, त्रिशूळ घेतलेला, भस्म लावलेला एक जटाधारी तिथे आला आणि त्याने तिची समजूत काढली. जे घडायचे ते घडले. आता 8 दिवस जरी अशी रडत बसलीस तरी तुझा पती थोडा जिवंत होणार आहे. गंगेत पूर आल्यावर जशी अनेक लाकडे एकत्र येतात आणि पाण्याबरोबर वाहून जातात, तसा हा मृत्यूलोक. मागच्या जन्मीचे तुझे आईवडील कोण होते? हा सर्व मायामोह आहे. पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे हा देह आहे. जसे कर्म त्याप्रमाणे सुखदुःखाची प्राप्ती होते.
देवांना कोट्यावधी वर्षाचे आयुष्य असते, पण त्यांनासुद्धा मरण आहे, तर माणसाची काय कथा? पूर्वजन्माच्या कर्मानुसार हे भोगणे घडते. संसार हा स्वप्नाप्रमाणे खोटा आहे. जे झाले त्याचे दुःख करू नकोस. तेव्हा ती त्या मुनीच्या चरणावर डोके ठेवून म्हणाली, आता तूच माझा माता पिता आहेस. तू जसे सांगशील तसे मी करेन. मला पुढचा मार्ग दाखव. ती असे म्हटल्यावर श्रीगुरु प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला स्त्रियांच्या आचरणाबद्दल उपदेश केला. त्यात त्यांनी पती असताना पतिव्रता स्त्रीचा धर्म समजावून सांगितला. तसेच पती मरण पावल्यानंतर स्त्रीने विधवापणी कसे आचरण करावे हेही सांगितले. तसेच त्यावेळच्या सामाजिक रूढीनुसार सती जाण्याचा मार्गही समजावून सांगितला. यापैकी तुला जे योग्य वाटेल ते कर असे सांगितले. तिच्या मस्तकावर अभयहस्त ठेवून असेही सांगितले की आता तुम्ही एवढ्या दूर श्रीगुरूंच्या भेटीला आलाच आहात. त्यापूर्वी जे काही घडणार होते ते घडले. ब्रह्मलिखित कुणाला चुकले आहे? देव दानव सगळे काळाधीन आहेत. एका गुरु वाचून कोणीही काळाला जिंकू शकत नाही. तरी प्रेतसंस्कार करण्यापूर्वी एकदा श्रीगुरूंचे दर्शन घे. तू जेव्हा श्रीगुरु दर्शनाला जाशील तेव्हा तिथे काही ब्राह्मण रुद्रसूक्त करत असतील. ते तीर्थ घेऊन आपल्या आणि प्रेतावर शिंपड. आणि असे म्हणून तिच्या कपाळी भस्म लावून तिला 4 रुद्राक्ष त्यांनी दिले. यातले 2 रुद्राक्ष तू मंगळसूत्राला बांध आणि 2 प्रेताच्या कानात घाल असेही सांगितले. पतिव्रतेने प्रेताबरोबर सहगमन करायचे ठरवले. विधवापणीचा आचार कठीण असून ह्या देहाला तारुण्य आणि सुंदरपण लाभल्यामुळे पुढे आपल्याला त्रास होईल असे वाटून त्या पतिव्रतेने जटाधारींची सहगमनासाठी परवानगी मागितली. तिला आशीर्वाद देऊन जटाधारी तिथून निघून गेला. नंतर तिने सती जाण्याची तयारी केली. प्रेताला प्रायश्चित्त देऊन प्रेताच्या पुढे चालू लागली. 16 वर्ष वयाच्या त्या सुंदर तरुणीला सती जाताना बघून लोकांची मनं हळहळली. प्रेत दहन करायला ठेवले. तिने सुवासिनींना वाणी दिली. बरोबर आलेल्या आप्तांना सांगितले, माझ्या सासू सासऱ्यांना आईवडिलांना हे सांगू नका, नाहीतर ते तत्क्षणी प्राण सोडतील. आम्ही इथे गाणगापूरला येऊन सुखरूप आहोत असेच सांगा. आता गौरीहराने आम्हाला बोलावणे केले आहे. ह्या दिवाळीनिमित्त आम्ही तिकडे जात आहोत असे म्हणून अग्निकुंडात ती प्रवेश करणार तर तिला योगेश्वराचा उपदेश आठवला. म्हणून तिने रुद्राक्ष काढून 2 स्वतःच्या गळ्यात आणि 2 प्रेताच्या कानात बांधले आणि ब्राह्मणांना विनंती केली की मी श्रीगुरुमूर्ती पाहण्याचा संकल्प केला आहे, तरी जाऊन दर्शन घेऊन लगेच येते. असे म्हणून संगमावर निघाली. जाताना तिने श्रीगुरूंची स्तुती केली. संगमावर पिंपळाच्या झाडाखाली श्रीगुरूंना पाहून दुरूनच साष्टांग नमस्कार केला. तेव्हा श्रीगुरूंनी अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. तो ऐकून तिने पुन्हा नमस्कार केला, तर श्रीगुरूंनी अष्टपुत्रा सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. तो आशीर्वाद ऐकून तिथे जमलेले लोक हसू लागले. म्हणाले, हिचा पती मेला आहे, प्रेत स्मशानात नेले आहे, ही सती चालली आहे, तुमचा निरोप घ्यायला इथे आली आहे. ते ऐकून श्रीगुरू हसून म्हणाले, हिचे सौभाग्य अखंड आहे, हिला मरण कसे येईल? आणा ते प्रेत आमच्याजवळ, तुम्ही मनात शंका आणू नका. ते ऐकून लोकांनी धावत जाऊन ते प्रेत आणले. तेवढ्यात तिथे 4 ब्राह्मण येऊन त्यांनी श्रीगुरु चरणांवर रुद्राभिषेक करून भक्तीने षोडशोपचारे पूजा केली. श्रीगुरूंनी ते चरणतीर्थ त्या प्रेतावर शिंपडायला सांगितले आणि अमृतदृष्टीने त्या प्रेताकडे पाहिले तर ते प्रेत जिवंत होऊन उठून बसले. त्याला उठवून नवे कपडे दिले. पत्नीला बोलावून त्याने विचारले, मी इथे कसं आलो? मला एवढी झोप कशी लागली? मला तू का नाही उठवले? ते ऐकून तिने त्याला सविस्तर वृत्त सांगितले. त्यानंतर त्या दोघांनी मिळून श्रीगुरूंची पूजा केली, स्तुती केली, त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून आशीर्वाद घेतले. सर्व नगर लोकांनी श्रीगुरूंचा जय जयकार केला. तिथे काही ब्राह्मण होते. त्यातल्या एका मूर्ख ब्राह्मणाने श्रीगुरूंना विचारले, याला अपमृत्यू आला नव्हता, सुखाने दिवामरण आले होते, मग ब्रह्मलिखित खरं का खोटं? तेव्हा श्रीगुरू हसून म्हणाले, त्याच्या पुढच्या जन्माचे 30 वर्षाचे आयुष्य आम्ही ब्रह्मदेवांकडून मागून घेतले. भक्तांचे रक्षण करण्यासाठी आम्हाला ही लीला करावी लागली. ते ऐकून सर्व लोक आश्चर्यचकित झाले. श्रीगुरू हे त्रिमूर्तीचे अवतार आहेत. त्यांचा या सृष्टीवर पूर्ण ताबा आहे. ब्रह्मा, विष्णू, शंकर हे त्रिदेवही त्यांच्या आज्ञेत राहतात. श्रीगुरू हे परात्पर शक्ती आहेत. हे त्यावेळी तिथल्या लोकांना समजले. दुसरे दिवशी प्रातःकाळी ती दंपती दोघेजण श्रीगुरूंजवळ येऊन बसले. तेव्हा पतिव्रता म्हणाली, मला शोक झाला. त्यावेळी एका यतीने येऊन मला स्त्रियांचे नाना प्रकारचे धर्म सांगितले आणि 4 रुद्राक्ष दिले. तसेच रुद्रसुक्ताचे तीर्थ प्रेतावर शिंपडायला सांगितले आणि शेवटी श्रीगुरूंचे दर्शन घ्यायला सांगितले होते. तेव्हा हसून श्रीगुरू म्हणाले, तुझी भक्ती बघून आम्हीच तुला रुद्राक्ष दिले होते.
असे सांगून श्रीगुरूंनी शिवपूजनाचे आणि रुद्राक्ष धारण करण्याचे महत्त्व सांगितले आणि महानंदेची कथाही सांगितली. तसेच रुद्रसुक्तामुळे कसा अपमृत्यू टळतो हे महानंदेच्या कुक्कुट मर्कटाच्या कथेतून तिथे जमलेल्या लोकांना श्रीगुरूंनी समजावून सांगितले. श्रीगुरूंना भक्तीने केलेला रुद्राभिषेक प्रिय आहे हेही त्यावेळी श्रीगुरूंनी आपल्या भक्तांना सांगितले. त्यानंतर पतिव्रतेने विचारले, आम्हाला आता पुढे गती काय? आपण आम्हाला एखादा मंत्र द्यावा. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, स्त्रियांना पतिभक्ती हाच मंत्र आहे आणि तोच उपदेश पण आहे. असे सांगून त्यांनी तिला सोमवारचे व्रत करायला सांगितले. स्त्री पुरुष दोघांनी हे पुण्यपावन व्रत करावे. सोमवारी दिवसभर उपवास करावा. प्रदोषकाळी ईश्वराची विधिपूर्वक पूजा करावी. नंतर रात्री एक वेळ भोजन करावे. त्यासाठी त्यांनी तिला स्कंदपुराणातले सीमंतिनीचे आख्यान सांगितले. सोमवारच्या व्रतामुळे तिला कसे सौभाग्य प्राप्त झाले हे सांगितले. हे व्रत तू केल्याने अखंड सौभाग्यवती होशील असा आशीर्वादही तिला दिला. तुम्ही जे सोमवारचे व्रत कराल तीच आमची सेवा असेही श्रीगुरूंनी त्यांना समजावून सांगितले. त्यांनी आनंदाने श्रीगुरूंची पूजा करून ब्राह्मण भोजन घातले आणि श्रीगुरूंचा आशीर्वाद घेऊन आपल्या गावी गेले. पुढे त्या दंपतीला शतायुषी 5 पुत्र झाले. ते सर्वजण श्रीगुरूंचे भक्त होते. दरवर्षी ते सर्वजण श्रीगुरूंच्या दर्शनाला येत असत. श्रीगुरूंच्या कृपेने ते सर्वजण इहपर सौख्य प्राप्त करते झाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.